हेलो, नहीं, ये संजीव नाईक के घर का नंबर नहीं है, रॉन्ग नंबर.
कुणाचा फोन येणार आहे वाटतं? उदयचा. तू माहेरी का आलीस याचं कारण मला अजून सांगितलेलं नाहीयेस. उदयशी पुन्हा भांडलीस?
हम्म.
हम्म. मला काही सांगणार की नाही? हॅलो, हाँ बोलिए कुपर साहब. हाँ हाँ. हम्म हम्म.
हळू.
असं होतंय बघितलं. छे बाई, केवढं काम राहिलंय. नाही बाई, माझ्या हातनं आता काम होत नाही ग बाई.
तुम्ही आता आराम करा बघू, उगाच हट्टाने काम करत राहता.
आई
तो केतन शाळेत ना आला ना की डोळ्याला डोळा लागू देणार नाही.
छे, तुझे सासरे बॉनची सुद्धा कमाल आहे. गावाला गेले मोलकरीण आणतो म्हणून सांगून तिकडेच मुक्काम ठोकून बसले की काय?
एवढ्या मी दमून भागून घरी आलोय. अरे आमच्या पोटा पाण्याची काय व्यवस्था करा. कुणी आहे का घरात? सुमन,
हा या आले शिवेन, चल बघते तुमच्याकडे. हा दुखायला लागले.
दमलात ना?
दमले. एवढा सगळा बंगला अख्खा झाडून काढायचा म्हणजे. आलात, एकटेच आलात, काही कामाचे नाही तुम्ही. आई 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 आई, कंबर गेली कामात ना. अहो तुम्हाला मी गा गावाला कशाला पाठवलं होतं? मोलकरीण आणण्यासाठी ना. मग कुठे आहे ती?
तुझं झालं बोलून?
हो
हा शेवंता,
ही?
ये ये. ही शेवंता मोठी सुनसुनीत पोरगी आहे. शिवाय आपल्या दूरच्या नात्यातली आहे, भाची लागते. एकटी आहे बिचारी, तिला सुद्धा माणसात आल्यासारखं वाटेल. आत घेऊन जा तिला, सगळा बंगला दाखवा, सगळ्या माणसांची ओळख करून द्या, त्याची खोली दाखवा, आणि हो आमच्या पोटापाण्याची काहीतरी व्यवस्था करा.
हम्म, चल.
जा.
बाबा,
हा,
शेवंतासारखी तरुण आणि सुंदर मोलकरीण आणायची काय गरज होती?
पाच किलो कांदे, दहा किलो बटाटे.
कांदे बटाटे दोन रुपये किलो.
अरे वा, स्वस्त झाले वाटतं.
कांदे बटाटे दोन रुपये किलो.
हा काय रे?
कांदे बटाटे पाहिजे.
हा उतर खाली, गाढव लेकाचा. हा हा, अरे हो, ही शेवंता, ही गावाकडे असते.
आई, ही कोण? अच्छा अच्छा.
इकडे बघ, माझी लांबची भाची आहे आणि आता ती इथंच राहणार आहे.
हा हो. हा. अरे वा.
हा, आणि शेवंता, हा माझा मुलगा, तीन नंबरचा, सगळ्यात धाकटा. हा, याचं नाव प्रकाश आणि हा आमच्या नातू, याचं नाव केतन.
आणि ही माझी मावशी.
हा.
मावशी माझ्यावर खेळशील?
हो हो, खेळेल आता नाही, जेवून घ्या आणि नंतर जा कपडे बदल. तू काय करतो इकडं?
चला.
जा तिकडं.
काय नाही.
बारीक बारीक मिरच्या, बारीक.
हो हो, आता कसा सापडत नाही ते बघते. हा थांब, पकडते तुला. पकडलं पकडलं.
मावशीने काकाला पकडलं, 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 मावशीने काकाला पकडलं.
कुठून उगवली रे ही मावशी तुझी?
आजोबांना गावाला सापडली. छान आहे ना मावशी?
हम्म, मावशीशी खूप गट्टी जमलेली दिसते तुझी. हम्म, काय
साहेब साहेब चुकलं माझं, मला माफ करा. मला वाटलं केतनच आहे म्हणून.
साहेब एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्लंडला निघून गेले भारत सोडून. <laughs> बर, केतनची मावशी, नाव काय का तुझं?
शेवंता.
शेवंता. हम्म, शेवंता, हे बघ, तू आमच्या या घरात आता राहायला आली आहेस तेव्हा तू आमच्या कुटुंबातलीच एक झाली आहेस, कळलं? आता स्वतःला अजिबात फरक समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. हम्म? आणि हो, मला साहेब अजिबात म्हणायचं नाही, कळलं काय?
उदय काका किती चांगला आहे ना?
ऐ.
हो ना.
<laughs>
हा,
काय हो, काय चाललंय?
हा काय कुठे काय
शी, आता मात्र हद्द झाली तुमच्या पुढे.
काय झालं?
किती निर्लज्जपणे बघताय तुम्ही तिला.
अगं काहीतरी काय बोलतेस? उलट उलट हिला बघून मला धक्काच बसला आहे. मला वाटलं काल रात्रीची उचलली नाही की काय अजून.
पुरे,
<laughs> पण ही आहे कोण, इथे काय करते?
बाबांनी तिला गावाहून आणलाय.
I C.
पुरे झालं तुमच्या तशी. चला आधी इकडनं बाजूला व्हा.
अगं पण मला आंघोळ करायची ना.
हे बघा, खाली जाऊन तुम्ही आंघोळ करा. चला लवकर आधी इकडनं बाजूला व्हा.
बरं बरं बरं.
शेवंता, तू काय आता लहान राहिलेली नाहीयेस.
हा,
आंघोळ करताना दाराला कडी का नाही लावून घेतलीस?
अहो मी तर कडी लावली होती, पण दादानी दार धाडकन उघडलं तर कडी निखळली. मग मी काय करणार त्याला? आणि त्यात काय झालं, आमच्या गावाकडे अशीच आंघोळ करते.
हो, पण आता तू नदीवर आंघोळ करत नाहीयेस. लवकर आंघोळ कर आणि बाहेर ये. तू जर अशीच आंघोळ करत राहिलीस ना तर घरातल्या ना आंघोळ करायला पाणीच होणार नाहीये.
येते येते.
नमस्कार.
नमस्कार. या या सूर्यकांतराव, बसा. काय बियर घेणार का?
हो चालेल.
युसुफ, एक बियर लाव.
Yes sir. बोला.
हम्म मी निशी उदयबद्दल बोलण्यासाठी तुम्हाला इथं बोलावून घेतलंय.
हा,
इथं आपल्याला दोघांना निवांतपणे बोलता येईल. सर्वप्रथम मी हे स्पष्ट करू इच्छितो की निशीचं असं वारंवार माहेरी येणं मला अजिबात पसंत नाही.
आणि आमचा उदय, उदय ज्या प्रकारे निशीशी भांडला तो प्रकार मला सुद्धा आवडलेला नाही.
हम्म <laughs> म्हणजे हे नवरा बायकोचं भांडण आहे. तर मी तुम्हाला सांगतो सूर्यकांतराव, निशी मला काहीच बोलली नाही, त्यामुळे काहीच कळायला मार्ग नाही. म्हणून शेवटी मी तुम्हाला फोन केला.
निशी बरी आहे?
मजेत निश्चितच नाही. तिला उदयची तुम्हा सर्वांची फार आठवण येते आणि मग ती अस्वस्थ होते. हा, पण सध्या मी फक्त निरीक्षकाचीच भूमिका करतोय. ती ज्या वेळेला स्वतःहून सांगेल की मला सासरी नेऊन सोडा, त्यावेळेला कान पिचक्या देऊन मी तिला तुमच्याकडे घेऊन येईन.
बॉस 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 बॉस, काय माहित आहे ते आईला
अरे आई ग, तिथे कशाला गोकालतो? काय झालं? अरे हळू बोल, मला ऐकू येतं. बोल, काय झालं?
ते चर्ची गुंड आहेत ना, ते ते आपल्या ग्राहकाला ना आत यायलाच देत नाही. ए, ए.
एक साले ने तो कल्टी मार ही दी. हाँ हाँ, इस हीरो को भी देख लेते हैं. हाँ देख लेंगे.
काय चाललंय काय इथे? माझ्या गिरायकांना पळवून लावताय तुम्ही लोक?
ए चले चल, शाना बन चल.
शहाणा समजतो स्वतःला? हा,
ए जाए चल निकल चल.
देख लूंगा तेरे को.
चल निकल चल.
ए चल.
झाली ना मनासारखी खरेदी?
हो
अरे वा, थांबा हो, बरीच खरेदी झालेली दिसते.
हा
हो ना, हे बघा वहिनींनी किती सुंदर सुंदर साड्या घेतल्यात माझ्यासाठी.
बघू बघू.
ही बघा किती छान आहे ना, बघा ना किती सुंदर आहे.
हो ना, खरंच छान.
ही बघा, मी नेसूनच दाखवते.
हो हो, नेसूनच दाखव.
किती छान आहे, कशी दिसते. छान आहे ना.
हो,
हा
ही बघ, ही बघ आहे ना.
आणि ही बघा किती सुंदर साडी आहे ही, मला खूप आवडली. हो की नाही वहिनी?
नेस.
हो.
नव्या कोऱ्या साडीचा वास काही निराळाच असतो नाही? नवीन कपडे कधी घालायलाच नाही मिळाले.
आई, तू पुढच्या वर्षी शेवंता मावशीला साडी घेणार नाहीयेस?
का रे,
आजी म्हणाली नव्हती का मोलकरणीला वर्षाला दोन साड्या घ्यायला पाहिजे?
काय मूर्खासारखं बडबडतोयस?
त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, लहान आहे तो अजून, कसं बोलावं हे त्याला समजत नाही.
पण आजी तू असंच म्हणाली होती. मला मात्र सांगते खोटं कधी बोलू नये, स्वतः मात्र खोटं बोलते.
केतन, तू ना आता मार खायला चालायस. चल लवकर, चला चल, अभ्यास झाला तुझा, चल लवकर.
अगं मारू नको, मारू नको त्याला. तू वाईट वाटून घेऊ नकोस. अगं हे बोलणं सर्वसाधारण होतं, तुला उद्देशून नव्हतं काही. ये बस बस. हे बघ शेवंता, आम्ही तुला कधीच मोलकरीण समजत नाही किंवा मोलकरणीसारखी वागवत सुद्धा नाही. हं?
हो ना, तू आमच्या घरातलीच एक आहेस.
हो ना. हे घे, घे घे. सोन्याच्या बांगड्या मोलकरणीला दिल्या जात नाहीत, मुलीला दिल्या जातात. हं?